नमस्कार प्रेक्षक हो, कधी असं वाटतं का की आयुष्य तुम्हाला संकटांच्या अंधाऱ्या गर्तेत ओढून नेतंय, जिथं प्रत्येक प्रयत्न निष्फळ ठरतो आणि आशेचा एकही किरण दिसत नाही? विचार करा, जर अशा वेळी तुमचं आयुष्य एका अशा वळणावर येतं जिथं सगळं काही एका क्षणात बदलून जातं, तर नाशिकच्या राहुल दास लोंढे यांच्या आयुष्यात नेमका असाच काहीसा अनुभव घडला जो तुमचं मन हेलावून टाकेल. प्रेक्षक हो, राहुलजींचं आयुष्य आधी सर्वसामान्य भक्तीच्या मार्गावर चालले होते. पारंपरिक पूजा अर्चा, मंत्रजप, गुरूंच्या शिकवणींचे पालन या सगळ्यात त्यांचं संपूर्ण जीवन गुंतलेलं होतं. तरीही त्यांना त्यात समाधान मिळालं नाही. त्यांच्या आयुष्याचं सुख दारू आणि सिगारेटच्या व्यसनांमुळे हरवत चाललं. त्यांचे नातेवाईक, त्यांचा व्यवसाय सगळं काही हळूहळू बिघडत चाललं होतं. आणि मग एक दिवस त्यांच्या हाती एक पुस्तक आलं, ज्ञानगंगा. त्या पुस्तकाच्या पानांमध्ये काहीतरी वेगळं होतं. त्यांनी मनोमन एक आवाहन केलं, जर माझी ट्रान्सफर महाराष्ट्रात झाली तर मी या मार्गावर येईन. आणि दुसऱ्याच दिवशी त्यांच्या आयुष्याने चमत्कार अनुभवला. त्यांनी आठ ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. त्यानंतर त्यांच्या जीवनाचा प्रवास पूर्णपणे बदलला. व्यसनं सुटली, शारीरिक वेदना नाहीशा झाल्या आणि आयुष्य स्थैर्य आणि आनंदाने भरून गेलं. प्रेक्षक हो, परंतु नेमका काय होता हा अनुभव? कशा प्रकारे त्यांनी संकटांवर मात केली, त्यांच्या आयुष्याला नवी दिशा दिली, हे जाणून घेण्यासाठी ऐकूया राहुल दास लोंढे यांच्याच शब्दात.
नमस्कार,
नमस्कार सर.
आपलं नाव?
राहुल दास लोंढे,
आपण कुठून आलात?
Nashik, Maharashtra.
आपला व्यवसाय काय आहे?
नोकरी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
आठ आठ दोन हजार एकवीस साली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांच्या सानिध्यात यांच्या अगोदर महाराष्ट्रात आणि हिंदू धर्मात प्रचलित असलेले सर्व भक्ती साधना करत होतो. जसे ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पूजा, दुर्गादेवी, गणपती, खंडोबा, विठोबा, नागोबा या सगळ्या प्रकारच्या भक्ती आम्ही करत होतो.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी पारंपरिक भक्ती साधना आहे हिंदू धर्माची, तीच साधना आपण करत होतात. मला एक विचारायचं आहे की बरेच लोक साधना करत असताना गुरु धारण करतात, तर आपण सुद्धा काही गुरु केले होते का?
हो, आम्ही गुरु केले होते. वसंतराव घोंगे महाराज हे गुरुजी होते. त्यांनी आम्हाला ओम हा मंत्र दिला होता. या मंत्रांचा आम्ही जाप नियमित करायचा.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पारंपरिक भक्तीव्यतिरिक्त गुरुसुद्धा धारण केले होते, मला विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज यांच्याबद्दलची माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांविषयी माहिती आम्हाला ज्ञानगंगा ह्या पुस्तकातून मिळाले. माझे काका हे संत रामपालजी महाराजांशी जोडलेले होते. त्यांनी मला ज्ञानगंगा पुस्तक वाचायला दिलं होतं. सतत दोन महिने ते पुस्तक आम्ही वाचलं आहे आणि नेहमी ते सांगायचं की तुला जे त्रास आहे तो त्रास तुला दूर करण्यासाठी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घे. एकदा गुरुजींना तुझं दुःख सांग आणि नामदीक्षा घेऊन तू या मार्गात ये. तुझं दुःख पूर्ण झाल्यावरच तू नामदीक्षा घे, पण तू एकदा अनुभव करून बघ. त्यांनी मला वारंवार वारंवार सांगितलं आणि मी एकदा नंतर प्र गुरुजींना प्र प्रार्थना केली की गुरुजी, मी आज माझा माझा ट्रान्सफर कलकत्त्याला झाला होता महाराष्ट्रातून. गुरुजींना मी प्रार्थना केली प्रार्थना केली आणि मी म्हटलं की जर माझं ट्रान्सफर कलकत्त्यातून महाराष्ट्रात झालं तर मी या मार्गामध्ये येईल. आणि दुसऱ्याच दिवशी मला हा अनुभव झाला, माझा इंटरव्ह्यू झाला आणि मला कळालं की मी महाराष्ट्रामध्ये इंटरव्ह्यू माझा पास झाला आहे आणि मी पुढच्या दोन महिन्यात येणार होतो. हा मला पहिला अनुभव झाला. नंतर महाराष्ट्रात आल्यानंतर नोकरी मिळाल्यानंतर नाशिकला माझं पोस्टिंग झाली. नाशिकला पोस्टिंग झाल्यानंतर मी ज्ञानगंगा हे पुस्तक नियमित वाचायचो. नंतर मी नामदीक्षेचा नंबर घेतला. नंबर घेऊन मी नामदीक्षा घेतली.
सर, मला असं विचारायचं आहे की आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा पुस्तक वाचत होतात आणि अशातच आपण मनोमन प्रार्थना केली की आपली पोस्टिंग ही नाशिकमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये व्हायला हवी, तर त्या अनुषंगाने ती पोस्टिंगसुद्धा झाली. मला हे विचारायचं, केवळ हेच एक कारण राहिलं की आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले किंवा आपल्याला ज्ञानाबद्दल पण काही आपल्याला प्रेरणा झाली आणि संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला पूर्णतः कळालं म्हणून आपण त्यांच्या शरणात आलात?
हो सर, मला आधीपासून या मार्गामध्ये असल्यामुळे बरेचसे ज्ञान मला होतं. माझ्या घरी ज्या परंपरा पूजा चालायच्या त्या पूजेमध्ये तुकाराम महाराजांचे अभंग, ज्ञानेश्वर महाराजांचे पसायदान या सगळ्या गोष्टी मी या सगळ्या वा यांचं वाचन करत होतो, यांना अनुभवत होतो. पण याचा महाराजांनी सांगितलेला अभंगाचा अर्थ कोणी समजावून सांगितलेला नाही, पसायदानाचा अर्थ कोणी सांगितलेला नाही. नंतर या मार्गात जेव्हा जसं मी जुळलो तसं मला या मार्गात अनुभव यायला लागले की या या सगळ्या अभंगाचा आणि या पसायदानाचा अर्थ मला कळायला लागला. जसं अभंगामध्ये तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये जन्मातेचे मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली, रज तम सत्व गुण आहे ज्याच्या अंगी, याच गुणे जगी वाया गेला, तम म्हणजे काय नरकची केवळ, रजतो सबळ माया जाळ, तुका म्हणे येते सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. या अभंगाचा मला अर्थ कधी कळेल कळलेला नव्हता किंवा कोणी सांगितलेला नव्हता. पण जेव्हा मी या संत रामपालजी महाराजांच्या दीक्षा घेतल्यानंतर या मार्गामध्ये आलो तेव्हा या अभंगाचा पसायदानाचा अर्थ मला कळावा लागला. ज्याप्रमाणे संत रा ज्ञानेश्वर महाराज माऊली म्हणायचे, भजी जो आदी पुरुषी अखंडित, तो अखंडित पुरुष कोण आहे ते मला संत रामपालजी महाराज यांच्या सानिध्यात आल्यानंतर कळाले. अशा विविध प्रकारचे माझ्या मनामध्ये प्रश्न होते जे माझ्या आईवडिलांनी कधी सांगितले नाही. मी कधी विचारायचं की हे आपण काय करतो, हा आज कुठलीही विधी आपण काय करतो, याचं कारण काय, याच्या मागचे उद्देश काय, करीत त्यांनी स्पष्टपणे उत्तर दिलेलं नाही. आम्ही या ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला आणि या मार्गात आम्हाला हे ज्ञान मिळालं. आता आम्हाला पूर्ण आम्हाला कळ सुख म्हणजे काय, जसं दुःखाचं मी कारण सांगितलं तसं सुख म्हणजे काय, खरं सुख म्हणजे काय हे आम्हाला माहिती झालं.
जसं तुम्ही आता संत तुकाराम महाराज, त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराज माऊली यांचे काही अभंग या ठिकाणी आपण सांगितले आणि आपण असं म्हणत आहात की ह्या अभंगांचा खऱ्या अर्थाने अर्थ तुम्हाला संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर कळाला. तर मी जाणू इच्छितो की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आणि संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि महाराष्ट्रामध्ये जे काही प्रसिद्ध संत होऊन गेलेले आहेत आणि आतासुद्धा जे काही संत आहेत, वारकरी संप्रदाय आहे, हे परमेश्वर प्राप्तीसाठी आणि परमार्थ टिकून ठेवण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे वेळ देत आहेत आणि बरेचसे अनुयायी त्यांचे त्या ठिकाणी स भक्तिभावाने लागलेले आहेत. कोणी पंढरपूरला जातं, कोणी वारीला जातं. तर हे सगळं काही आता महाराष्ट्रामध्ये चालू आहे. महाराष्ट्रामध्ये साधू संत होऊन गेलेत आणि आहेतसुद्धा. तर मला विचारायचं की संत रामपालजी महाराज हे हरियाणा स्थित आहे आणि ते असं काय वेगळं ज्ञान देत आहेत किंवा काय ज्ञान सांगत आहेत की तुम्ही त्यांच्याकडे आकर्षित झाला आणि आता आपण तुम्ही संत रामपालजी महाराजांचे शिष्य बनले आहात?
संत रामपालजी महाराज यांच्या वाणीमध्ये सांगितलेलं आहे, हरी आहे हरियाणेनु, म्हणजे जे आपण देव भगवान म्हणतो ते भगवान आलेले आहे हरियाणाला. मला बरेच असे आमचे साधक घरचे म्हणतात की सगळे महाराष्ट्रात बरेच साधू संत आहेत, यांना सोडून तू हरियाणाला का गेला? तर मी त्यांना हेच वाणी सांगतो की हरी आहे हरियाणेनु, म्हणजे भगवान आज जे या युगामध्ये आलेला आहे ते हरियाणामध्ये त्यांनी जन्म घेतलेला आहे. संत रामपाल महाराजांनी जी दिलेला मार्ग आहे तो सत्य मार्ग आहे आणि याच मार्गावर पाहू चालून आपला मोक्ष होऊ शकतो, बाकी कुठल्याच मार्गाने जाऊन आपला मोक्ष होणार नाही.
सर, आता तुम्ही आता एक उल्लेख केला की संत रामपालजी महाराजांकडे आल्यानंतर साधकाला मोक्ष प्राप्त होतो, परंतु भारतामध्ये नव्हे तर पूर्ण दुनियामध्ये असे बरेचसे साधू संत झालेले आहेत आणि आहेतसुद्धा. ते स्वतः म्हणतात की आमच्या साधनेमध्ये या आणि तुम्हाला आम्ही मोक्ष मार्गाचा खात्री देतो. तर असे बरेच सांगणारे असे साधू आहेत, संत आहेत, ते स्वतःला तत्वदर्शी, तत्वज्ञानी समजतात. आणि या उलट आपण सांगत आहात की आजच्या घडीला फक्त संत रामपालजी महाराज हेच असे संत आहेत की ज्यांच्या साधनेने साधकाला मोक्ष प्राप्त होऊ शकतो. तर हे कुठल्या आधारावर आपण सांगू शकता?
रजगुण ब्रह्मा, तमगुण शंकर आणि सतगुण विष्णू हे तीन देवता आणि हे तीन गुण आहे, हे संत रामपालजी महाराजांनीच आम्हाला सांगितलं. या अगोदर कुठल्याही साधू संतांनी आम्हाला या विषयावर सांगितलेलं नाही, बोललेलं नाही. याच देवतांचे संत रामपालजी महाराज वास्तविक मंत्र देतात, त्याच मंत्रांचा आम्ही एकशे आठ वेळा जाप करतो आणि याच मंत्रामुळे आम आम माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या सर्व व्याधी, सर्व दुःख याचे निवारण झालेले आहे. माझे व्यसन दूर झालेले आहेत. मी ड्रिंक करायचं तो व्यसन माझं दूर झालेलं आहे आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की हरी आहे हरियाणेनु.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आज वास्तविक स्वरूपात साधकाला मंत्रजाप देतात आणि त्या मंत्राच्या जपाने आणि ह्या साधनेने साधकाला लाभ होतात, तर आपल्यालासुद्धा या साधनेमुळे स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला काय काय अनुभव आलेत किंवा काय काय आपल्याला लाभ प्राप्त झालेत?
सर, संत रामपालजी महाराजांनी दिलेल्या भक्ती साधनेमुळे माझे व्यसन दूर झाले. मी ड्रिंक करायचो, माझ्या ड्रिंकची सवय मोडल्या गेली. मी सिगारेट ओढायचो, सिगारेट बंद झाली. जवळपास मागील दहा वर्षापासून मी मला दारू पिण्याचे व्यसन होते. ते व्यसन मी या मार्गात आल्यानंतर सुटल्या गेले. जसे मला कुठेही कुठल्याही प्रसंगात आनंद निर्माण झाला तर मी पिण्यासाठी जायचं, कुठलं दुःख झालं तरी पिण्यासाठी जायचं. त्या त्यामुळे माझी आर्थिक स्थितीसुद्धा खराब झालेली होती. माझ्याकडे कुठलाही पैसा खिशामध्ये राहायचा नाही. नंतर या व्यसनमुळे माझ्या शरीरावर जे परिणाम झालेले होते, माझा गुडघ्याचा त्रास, माझा कमरेचा त्रास हा वाढत वाढत गेला होता. माझं वजन वाढत गेलेलं होतं. कुठलं कुठलाही प्र शारीरिक काम करताना मला थकवा जाणवायचा, मला इच्छा व्हायची नाही, मला करूशा वाटायचं नाही काही. पण या मार्गात आल्यानंतर, हे व्यसन सुटल्यानंतर, संत रामपालजी महाराजांचा उपदेश घेतल्यानंतर माझं सगळं व्याधी दूर झालं, माझं व्यसन दूर झालं आहे. मी अक्षता शाळेमधून मिळालेल्या स्कॉलरशिपमधनं स्कॉलरशिपमधनं पैसे खर्च करून दारू प्यायची, सिगरेट ओढायचो. पण हे पूर्णपणे मी बंद झालं. कुठलाही पगार झाला, पाणी झाला तर लगेच पहिल्या दिवशी जाऊन दारू पिणे आणि आनंद साजरा करणे, खाणे, सगळं हे सगळ्या गोष्टी करायचो. पण आता ते सगळं पूर्णपणे बंद झालं. माझ्या शरीरामध्ये बरेच व्याधी होत्या. मला पाठीचा त्रास खूप होता, माझा गुडघ्याचा त्रास होता, तो पूर्णपणे बंद झाला. त्या व्यतिरिक्त असे छोटे छोटे भरपूर लाभ मला होत असतात दैनंदिन जीवनामध्ये. जेव्हा जे कुठलाही त्रास किंवा कुठलाही अनुभव मला येतो की आता हे काम माझ्याच्याने होणार नाही, तेव्हा मी परमेश्वर संत रामपालजी महाराजांची नाम घेतो आणि तो त्या प्रसंगाला सामोरं जातो आणि तो प्रसंग पूर्णपणे पार करून मी समोर जातो. संत रामपालजी महाराजांच्या स भक्ती साधनेमध्ये आल्यानंतर माझा परिवारामध्ये जो दारू पिण्यामुळे परिणाम झाला होता तो परिणाम पूर्णपणे दूर झाला. आता माझा कुटुंब आणि मी दोघे सुखी आनंदात राहतो आहे. या भक्तीमुळे मला हा लाभ झाला आहे आणि असे अनेक लाभ मला दैनंदिन दिवसात होत असतात.
हां सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला असलेलं जे व्यसन आहे हे पूर्णपणे दूर झालं. त्याचप्रमाणे ज्या काही शारीरिक व्याधी होत्या त्यातून सुद्धा आपण सुखरूप बाहेर आला आहात आणि आता एक सुखी आणि समाधानी असं आयुष्य आपण आपल्या कुटुंबाबरोबर व्यतीत करतात. तर आपल्या ह्या अनुभवातून आज समाजामध्ये बरेचसे लोक असे आहेत की जे व्यसनाधीन आहेत, दुःखी आहेत आणि त्यांना व्यसनापासून मुक्त व्हायचं आहे, त्यासाठी ते बरेचसे प्रयत्न करतात, डॉक्टरांचं उपचार घेतात, त्याचप्रमाणे कुठल्या भक्ताकडे जातात, देवी देवतांकडे जातात, साधू संतांकडे जातात, परंतु त्याच्या पदरामध्ये फक्त नैराश्यच येत आहेत, त्यातून त्यांची सुटका होत नाही. तर अशा सर्वांसाठी त्याचप्रमाणे तुमचे जे काही सहकारी मित्र असतील, त्या आप्तेष्ट आहेत, नातलग आहे आणि जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघतोय, या सर्वांना उद्देशून तुम्ही आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
माझ्या सर्व जगत बांधवांना संदेश आहे की त्यांनी संत रामपालजी महाराज यांचा सत्संग बघावा सत्संग यांच्या वे विविध चॅनलवर सत्संग येतात, सत्संग बघावं. सोशल प्लॅटफॉर्मवर त्यांना ब त्यांची बरेच सत्संग येतात, त्यांचे व्हिडिओ क्लिप्स येतात, ते बघावे. त्यांनी दि त्यांचे लिखित पुस्तके ज्ञानगंगा, जिंकण्याचा मार्ग हे वाचावे आणि आपलं कल्याण करून घ्यावे.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे आज सोशल मीडियाच्या प्ल प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत. यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, या सगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान सहज उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांचे सत्संग विविध चॅनलवर प्रसारित होत असतात आणि त्या ठिकाणून जो श्रोता आहे ते संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ग्रहण करू शकतो आणि संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारू शकतो. तर ह्या भावनेतनं एखाद्याला जाणवलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला काही एक हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांचं ज्ञान किंवा त्यांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेण्यासाठी जे विविध चॅनलवर सत्संग येतात त्या सत्संगाच्या खाली एक पट्टी चालते, त्यावर नंबर येतात, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि आपल्या नजदीकच्या नामदान सेंटरवर जाऊन नामदीक्षा घेऊ शकता. या व्यतिरिक्त फेसबुक, ट्विटर आणि बरेच सोशल मीडिया आहेत ज्या ज्यावर त्यांचे इंटरव्ह्यूज येतात, त्यांचे ब भक्त ज्ञानगंगा पुस्तक प्रचार करताना भक्त दिसतात, त्याखाली तुम्हाला नंबर्स मिळतील, त्या नंबरवरून तुम्ही नामदान सेंटरवर कॉल करून नामदीक्षा घेऊ शकतात.
सर, मला विचारायचं की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च लागणार नाही. या व्यतिरिक्त ज्या साधनेसाठी जे सामुग्री दिल्या जाते ते पूर्णपणे मोफत, फुकट, फ्री ऑफ कॉस्ट दिल्या जाईल.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.